जर रडणं तुमचं नशीब असेल तर हसणं तुमचं कर्तव्य असलं पाहिजे. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. रडणे हे सहसा अशक्तपणा किंवा असुरक्षिततेचे लक्षण म्हणून पाहिले जाते, परंतु हे दुःख आणि वेदनांना नैसर्गिक आणि निरोगी प्रतिसाद आहे. आपल्या शरीरासाठी आणि मनाला भिडलेल्या भावनांना मुक्त करण्याचा आणि कठीण अनुभवांवर प्रक्रिया करण्याचा हा एक मार्ग आहे. मात्र जर रडणे हे तुमचं नशीब असेल तर हसणे हे तुमचे कर्तव्य समजले पाहिजे. हास्य ही एक शक्तिशाली आणि उपचार करणारी शक्ती आहे, जी आपल्याला जीवनातील आव्हानांचा सामना करण्यास आणि आपल्या जीवनात आनंद आणि हलकेपणा आणण्यास मदत करू शकते. तणावाची पातळी कमी करणे, मूड वाढवणे आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करणे यासह अनेक शारीरिक आणि भावनिक फायदे असल्याचे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे. जेव्हा आपण हसतो तेव्हा आपले शरीर एंडोर्फिन सोडते, जे आपल्याला आराम करण्यास आणि आनंदी वाटण्यास मदत करणारे हार्मोन्स सोडतात. स्वतःला रडण्याची आणि आपल्या भावना व्यक्त करण्याची परवानगी देणे महत्त्वाचे असताना हसण्याचा आणि आनंदाचा अनुभव घेण्यासाठी सक्रियपणे संधी शोधणे तितकेच महत्त्वाचे आहे. हसणे जीवनाच्या भारीपणापासून खूप आवश्यक विश्रांती देऊ शकते आणि आपल्या समस्यांकडे एक नवीन दृष्टिकोन प्रदान करू शकते. हे आपले नातेसंबंध मजबूत करू शकते आणि इतरांशी संबंध आणि जवळकीचे क्षण निर्माण करू शकते. जर रडणे हे तुमचे नशीब असेल तर हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की हसणे देखील मानवी अनुभवाचा एक मूलभूत पैलू आहे. कठीण परिस्थितीत विनोद शोधणे आणि स्वतःवर हसणे आपल्याला कृपेने आणि लवचिकतेने जीवनातील चढउतारांवर मात करण्यास मदत करू शकते. त्यामुळे तुमच्या दैनंदिन जीवनात आनंदाचे आणि हास्याचे क्षण शोधण्याचा मुद्दा बनवा. मग तो मजेदार चित्रपट पाहणे, प्रियजनांसोबत वेळ घालवणे किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये विनोद शोधणे. शेवटी रडणे आणि हसणे यात संतुलन राखणे आपल्या भावनिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. कधीकधी रडणे अपरिहार्य असू शकते, परंतु आपल्या जीवनातील हशा आणि आनंद सक्रियपणे विकसित करणे हे आपले कर्तव्य बनवा. हास्याच्या उपचार शक्तीला आलिंगन द्या आणि ते तुम्हाला हलकेपणा आणि आशावादाच्या भावनेने जीवनातील आव्हानांमध्ये मार्गदर्शन करू द्या.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.